जय बजरंगबली, जय श्रीराम. आज बारा एप्रिल हनुमान जयंतीमध्ये आपण सर्वजण अत्यंत आनंदी झालेलो आहोत आणि आनंदाने आज आपण हनुमान जयंती साजरी करतोय. पौर्णिमेच्या सुंदरशा वातावरणामध्ये आपण पुन्हा एकदा आज स्मरण करूया एका वीर पुरुषाचं. राणा म्हणलं की सगळ्या भारताला राणा प्रतापांचं नाव आणि त्यांची छबी आणि त्यांचा पराक्रम आठवतो. पण राणा संगा एक राणा प्रतापांसारखेच तेजस्वी, जबरदस्त पराक्रमी, प्रखर देशभक्त, ज्यांनी फक्त मुघलांनाच नाही तर इंग्रजांनाही पाणी पाजलं, असे राणा संगा एक अद्वितीय भारतातलं इतिहासाचं सोनेरी पान आहे. त्यांचा आपण अभ्यास केलाच पाहिजे. जसे शिवाजी महाराजांचा अभ्यास केल्यानंतर त्यांचं नाव घेतल्यानंतर आपलं रक्त सळसळतं, तसंच राणा संगाचा इतिहास वाचा. किमान तीन दिवस तुम्हाला झोप येणार नाही एवढा पराक्रमी माणूस आहे. आणि फक्त इंग्रजांना आणि मोगलांना सळो की पळो करून सोडलं आणि त्यांना यमसदनी पाठवलं असं नाही, तर हे लोक भारताच्या अस्तित्वाला धोका करणारे आहेत. ह्यासाठी संपूर्ण राजपूत राजांना, राजपूत समाजाला एकत्र बांधणारा जर कोण असेल तर तो होता राणा संगा. हा राणा संगा हा किती पराक्रमी आहे ह्याची आम्ही तुम्हाला व्हिडिओ आणि लेखमार्फत माहिती देतच आहोत, पण आपणही जरूर अभ्यास करा आणि राणा संगाच्या स्मृती आपल्या हृदयात जागृत ठेवा. आपल्या नव्या पिढीला सांगा, आपल्या मुलांना सांगा, आपल्या आप्तेष्टांना सांगा. राणा संगा हा आपल्या इतिहासात आपल्या भारतीयांसाठी एक खूप मोठा आणि खूप अभ्यास करण्याचा विषय आहे. आपण त्यांच्या पवित्र स्मृतीस आज आदरांजली तर वाहूया, पण राणा संगाचा इतिहाससुद्धा आपल्या देशामध्ये सर्वत्र पोहोचेल याची काळजी घेऊया. धन्यवाद.